सर्वांना नमस्कार. बारा किल्ल्यांना मानवंदना देण्यासाठी दुर्गोत्सव साजरा करण्याबाबतचं परिपत्रक आलेलं आहे. तेव्हा सर्व शिवप्रेमींना सुवर्ण संधी, आपण किल्ला बनवा आणि विश्वविक्रम बनवण्यामध्ये सहभागी व्हा. सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासन ग्रामविकास यांचं हे पत्र असून या पत्रामध्ये काय दिलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. विषय: युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून घोषित केलेल्या शिवछत्रपतींच्या बारा दुर्गांना मानवंदना देण्यासाठी दुर्गोत्सव साजरा करण्याबाबत. संदर्भ: माननीय मुख्य सचिव यांचे पत्र क्रमांक दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस. महोदय, युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून घोषित केलेल्या शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा दुर्गांना मानवंदना देण्यासाठी दुर्गोत्सव हा उपक्रम लोकोत्सव म्हणून साजरा करण्यास माननीय मुख्यमंत्री यांनी मान्यता दिली आहे. या उपक्रमात राज्यातील सर्व स्तरावरील जनतेला सहभागी करून घेण्यासाठी आवश्यक त्या सूचना देण्याचे माननीय मुख्य सचिव यांनी उपरोक्त संदर्भाधीन पत्राद्वारे कळवलेले आहे. शिवछत्रपतींच्या दुर्गांना दुर्गोत्सवाच्या माध्यमातून दिलेल्या मानवंदनेतून विश्वविक्रम प्रस्थापित केला जाणार आहे. यासाठी राज्यातील सर्व स्तरातील जनतेचा सहभाग अपेक्षित आहे. दुर्गोत्सव साजरा करण्यासंदर्भातची संहिता व वेळापत्रक या पत्रासोबत असलेल्या संदर्भाधी संदर्भाधीन पत्रासोबतच्या परिशिष्ट अ मध्ये नमूद केल्या केल्याप्रमाणे आहे. तरी या उपक्रमात आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व विभागातील अधिकारी, कर्मचारी, ग्रामीण भागातील विविध सेवाभावी संस्था, शालेय विद्यार्थी यांना उपक्रमात मोठ्या प्रमाणात सहभागी करून परिशिष्ट अ मधील संहितेची प्रभावी अंमलबजावणी अंमलबजावणी करावी व हा दुर्गोत्सव एका लोकोत्सवाचे स्वरूप घेत विश्वविक्रम प्रस्थापित करेल या दृष्टीने आवश्यक ती कार्यवाही करावी, अशा प्रकारचे हे पत्र आहे. याबरोबर माननीय मुख्य सचिव यांचं पत्र आहे. यामध्ये संहिता आणि वेळापत्रक परिशिष्ट अ मध्ये दिलेलं आहे. संहिता, वेळापत्रक आपण पाहूया. दुर्गोत्सव एक लोकोत्सवाचे स्वरूप घेत विश्वविक्रम प्रस्थापित करेल यासाठी आपल्या विभागाचा मोठा हातभार लागेल अशी अपेक्षा आहे. अशा प्रकारचं हे पत्र आहे. आपण सर्वांनी एक लोकोत्सव एक विश्व विश्वविक्रम तयार करण्याच्या दृष्टीने आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं यासाठी संहिता आणि वेळापत्रक काय आहे ते आपण पाहूया.
दुर्गोत्सवाची गरज. बदलत्या काळाबरोबर झपाट्याने बदलणाऱ्या आपल्या समाजातील काही पारंपरिक व सांस्कृतिक रूढी लोप पावत चालल्या आहेत. दीपावलीच्या दीपावली सणाच्या कालावधीत मिळेल त्या जागेत लहान थोरांनी मिळून दुर्गाच्या प्रतिकृती बनवण्याची प्रथा ही आपल्या संस्कृतीशी निगडीत आहे. एक अ अभूतपूर्व अशी प्रथा प्रोत्साहनाअभावी नाहीशी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बालगोपाळांच्या सहभागाने आपला इतिहास जिवंत कर करत महानायक शिवछत्रपतींना मानवंदना देणारा हा दुर्गोत्सवाचा उपक्रम अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असून अशा स्वरूपाचा उपक्रम जगात कुठेही साजरा केला जात नाही. जनसर्वेक्षणातून निदर्शनास आलेली काळ काळजीची बाब म्हणजे जर कुठलेही प्रोत्साहन मिळाले नाही तर अफलातून परंपरा नामशेष होण्याची भीती आहे. युनेस्कोने याच वर्षी छत्रपतींच्या बारा दुर्गांना जागतिक वारसा वास्तू असे प्रमाणित करत वैश्विक ख्याती मिळवून दिली. त्यामुळे या उपक्रमाला प्रोत्साहन देणाऱ्या लोकचळवळीचा श्रीगणेशा करण्यासाठी ही वेळ अतिशय संयुक्तिक ठरते. अमृतच्या पुढाकारातून महाराष्ट्र शासनाने आता महाराष्ट्रातील सर्व जनतेला या वैश्विक ख्यातीप्राप्त शिवछत्रपतींना मानवंदना देण्यासाठी म्हणून दुर्गोत्सव हा लोकोत्सव साजरा करण्या करण्याचे निश्चित केलेले आहे. संकल्पना एक, शासनाकडून राज्यातील सर्व जनतेला आवाहन केले जाईल की त्यांनी अगदी जमेल तेथे या वैश्विक ख्याती प्राप्त असलेल्या व युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश केलेल्या या बारा दुर्गांच्या हुबेहूब प्रतिकृती बनवाव्यात. आता हे बारा किल्ले कोणकोणते आहेत? तर रायगड, राजगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, साल्हेर दुर्ग, खांदेरीचा दुर्ग, जिंजी, पन्हाळगड, शिवनेरी, विजयदुर्ग, लोहगड, पद्मदुर्ग अशा हे बारा किल्ले किल्ले आहेत आणि या बारा किल्ल्यांची प्रतिकृती आपण बनवायची आहे. दोन, राज्यातील नागरिकांनी घरातील अंगणात, गृहसंकुलातील सार्वजनिक जागामध्ये, बागेमध्ये, बाल्कनीतील परि परिवारातील कुटुंबातील सर्वांनी मिळून वरीलपैकी कोणत्याही एका दुर्गाची उत्तम सजावटीसह प्रतिकृती बनवणे अपेक्षित आहे. तीन, अमृत संस्थेने खास दुर्गोत्सवासाठी बनवलेल्या डिजिटल प्लॅटफॉर्म याची वेबसाईट आहे W W W Durgotsav dot com. व्यासपीठावर दुर्गोत्सवात बनविलेल्या दुर्गासोबत सेल्फी फोटो काढून हा फोटो अपलोड करावा. त्यासाठी संबंधित फॉर्म भरताना स्वतःचे नाव व इतर तपशील नमूद करावा. चार, दुर्गाचा फोटो अपलोड केल्यानंतर फोटोची वैधता व सत्यता पडताळणी अमृत संस्थेमार्फत करण्यात येणार आहे.
पाच, अपलोड केलेल्या फोटोची वैधता सत्यता सिद्ध झाल्यानंतर भाग घेणाऱ्या प्रत्येकास शासनाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्वाक्षरीचे अभिनंदनपत्र डिजिटल स्वरूपात वैधता पडताळणीनंतर चोवीस तासात दुर्गोत्सव डॉट कॉम या संकेतस्थळावरूनच डाउनलोड कर करून घेता घेईल करून घेता येईल. सदरची लिंक मोबाईलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. दुर्गोत्सवात लाभ सहभाग घेणाऱ्यांना मिळणारे लाभ: माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्वाक्षरीचे डिजिटल स्वरूपातील अभिनंदनपत्र. दोन, शिवचरित्रातून आज घ्यावयाचे धडे या विषयावरील उत्कृष्ट अशा डिजिटल स्वरूपातील ऑडिओ व व्हिडिओ स्वरूपातील गोष्टींचे संकलन निशुल्क उपलब्ध होईल. सोहळ्याचे वेळापत्रक बारा ते पंचवीस ऑक्टोबर ही या वे या तारखेच्या दरम्यान आपल्याला नोंदणी करायची आहे आणि वेबसाईट आहे W W W dot Durgotsav dot com येथे करणे. तर दहा नोव्हेंबर या दिवशी शिवप्रताप दिवस विश्वविक्रम स्वीकारण्याच्या सोहळ्याचा कार्यक्रम असणार आहे. अशा प्रकारची संहिता आणि वेळापत्रक आपल्याला दिलेले आहे. तेव्हा मित्रांनो, एक विश्वविक्रम घडविण्यासाठी आपण सर्वांनी सहभाग व्हावे सहभागी व्हावं असं मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो. यासाठी आपल्याला सर्वप्रथम बारा ते पंधरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपल्याला नोंदणी करावी लागेल आणि आपला बनवून झाल्यानंतर, किल्ला बनवून झाल्यानंतर आपण किल्ल्यासह फोटो अपलोड करायचा आहे. धन्यवाद.